निमंत्रण त्यांना दिलंच आहे ना, महाविकास आघाडीच्या वतीने त्यांना विनंतीचं पत्र दिलेलं आहे. एवढंच नाही तर प्रदेशचे पदाधिकारी आमचे प्रमुख जे आहेत रमेश चेन्नीथला त्यांना व्यक्तिशः बोललेले आहेत आणि त्यांनी तीस तारखेला यायचं मान्य केलेलं आहे. तर तीसला बैठकीत कदाचित ती येतील किंवा त्यांच्या कोणीतरी येईल त्यांच्या वतीने.
प्रकाश आंबेडकरांनी जे वक्तव्य केलं की नाना पटोलेंना काँग्रेस पक्षामध्ये अधिकार नाहीत असं,
तो आता मग तो विषय संपलेला आहे आणि आता ते तीसला येत असल्यामुळे तो विषय आता तसा राहिलेला नाही.
शेवटचा प्रश्न, मराठा आरक्षण जे देण्यात आलं, सरकारनं हा निर्णय घाई गडबडीत घेतलाय का? मराठ्यांची फसवणूक केली असं वाटतंय का?
पहिलं पाऊल चांगलं आहे, स्वागतार्ह आहे. ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना तशाच प्रकारचे सवलती किंवा ओबीसीचं आरक्षण द्यावं कुणबीमधून, हे जर असेल तर काय त्यात काही गैर नाही आहे. परंतु फक्त शेवट गोड व्हावा असं म्हटलेलं आहे, कारण की ज्यांच्याकडे काहीच प्रमाणपत्र नाही, जो सकल मराठा समाज आहे त्यालासुद्धा आरक्षण देण्यासंदर्भात निर्णय व्हावा आणि तो निर्णय अद्याप प्रलंबित आहे. त्याच्यातही जो निर्णय आपण इथे घेतला तशाच पद्धतीने त्याचाही मार्ग झाल्यास संपूर्ण महा जो मराठा समाज आहे त्यांचा प्रश्न दूर होईल आरक्षण.
निवडणुकाच्या तोंडावर सरकारनं हे घाई गडबडीत गडबडीत घेतला निर्णय असं वाटतं का?
ठीक आहे, आता मी काय त्या मला अधिक भाष्य करायचं नाही आहे. समाज चांगलं झालं होत असेल तर काय माझा विरोध नाही आहे, परंतु अन्य लोकांनासुद्धा आता जे राहिलेले आहेत त्यांचा आरक्षण विषय सोडवला पाहिजे.
नारायण राणेने ह्या ह्या गोष्टीवर आक्षेप घेतलेला आहे.
ठीक आहे, त्यांचं त्यांचं व्यक्तिगत मत, सरकार त्यांचं आहे, सरकारमधील एक घटक असं म्हणतोय दुसरं, हे हा विषय लोकांना काही मला वाटत नाही पटेल म्हणून.
छगन भुजबळ आणि राष्ट्रवादी काँग्रेसची दोघांची वेगवेगळी भूमिका दिसते. ते म्हणतात की ही भूमिका राष्ट्रवादीची नाही, समता परिषदेची भूमिका आहे असं बोलतात.
ठीक आहे, त्यांचं त्यांना काय म्हणायचं म्हणू द्या, पण हा विषय काही सुरुवात चांगली झालेली आहे, शेवट गोड व्हावा.
निश्चितच सुरुवात चांगली झालेली आहे, मात्र मराठा आरक्षणाचा शेवट गोड व्हावा अशी प्रतिक्रिया Maharashtra चे माजी मुख्यमंत्री ashok chavan यांनी दिलेली आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, नांदेड.